पुढची बातमी पाहूया. छत्रपतींचा विषय काढल्याशिवाय मुळात मुद्दा मिळत नाही. शिवभक्तांच्या सुविधांसाठी गडकिल्ल्यांवर नमो सेंटर उभारलं जात आहे. राज्यातील जनतेचा मविआवर विश्वास राहिलेला नाही. विरोधक हतबल झालेत. शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी विरोधकांवर चांगलाच हल्लाबोल केलाय.
ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची. बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे.
छत्रपतींचा विषय कुठेतरी काढल्याशिवाय निवडणुका सुद्धा म्हणजे मुद्दा पण मिळत नाही लोकांना. त्यामुळे ते आता गडकिल्ल्यांवर नमो सेंटर आपलं हे उभं केलं, सेंटर उभं केलं, पण त्याची माहिती तरी घ्यावी किंवा ते नमो सेंटर जे उभं राहते ते काय आहे, त्याच्यामधनं काय होणार आहे, काय येणाऱ्या तिथं शिवभक्तांना सुविधा वगैरे मिळेल, ते काय असेल त्याची माहिती घ्यावी आणि मग विरोध करावा. नुसतं निवडणुका यायला लागल्यात म्हणून विरोधाला विरोध हा नेते मंडळींनी करू नये.